नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आज आपण बघणार आहोत Forgiveness Prayer. Forgiveness Prayer ही एक हवाईयन प्रेयर आहे. हवाई प्रांतामध्ये ह्या फॉरगिवनेस प्रेयरचं खूप महत्त्व आहे. हवाईयन लोक तिकडे फक्त होपोनोपोनो अशा शब्दामध्ये बोलतात, पण त्या फक्त होपोनोपोनोचा अर्थ असा होतो, I am sorry, please forgive me, love you, thank you. He prayer अशासाठी आहे माऊली हो, आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्यात समाधान असणं, ज्याला आपल्याकडे संतांनी म्हणून ठेवलं चित्ती असू द्यावे समाधान, तर कृतज्ञता व्यक्त करणं. आपल्याकडे जे नातेसंबंध आहेत, आपण जे कपडे परिधान करतो, आपल्याला जे खायला मिळतं आहे, आपल्याकडे जे घर आहे, ज्या घरामध्ये आपण राहतो आहे, आपण ज्या वाहनात प्रवास करतो, आपली जी नोकरी आहे, आपला जो व्यवसाय आहे, आपले जे नातेसंबंध आहेत, मग ते आई वडील, पत्नी, मुलगा मुलगी, मित्र मैत्रिणी, जे पण काही असेल, आपले जे काही क्लायंट्स असतील, ह्या सर्वांबद्दल कृतज्ञता असणं आणि त्यात एखाद्या नात्यामध्ये जर काही कडवटपणा आला तर ही Forgiveness Prayer त्या व्यक्तीचं स्मरण करून सकाळी झोपेतून उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी त्या व्यक्तीचं स्मरण करावं आणि त्याला फक्त हे I am sorry, please forgive me, love you, thank you एवढी प्रेयर जी आहे ती सात किंवा 11 वेळा म्हणून झोपी जावं. रात्री झोपताना जेव्हा ही प्रार्थना कराल आणि सकाळी उठल्यावर एकदा त्या व्यक्तीचं स्मरण करून ही Forgiveness Prayer करावी. काय होतं, युनिव्हर्सल ज्या एनर्जीज आहे, तर तुमची ही Forgiveness Prayer म्हणजे तुम्ही मनापासून त्या व्यक्तीशी माफी मागत आहात, तर त्या ज्या व्हायब्रेशन्स आहेत त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवतात आणि तो नात्यात आलेला कडवटपणा असेल, काही गैरसमज असेल, तो दूर होऊन ते नातेसंबंध पुन्हा गोड होण्यासाठी त्या युनिव्हर्सल एनर्जीजकडनं पूर्ण प्रयत्न केले जातात. तर माऊली हो, नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये कृतज्ञता ही फार महत्त्वाची आहे, थँकफुल असणं महत्त्वाचं आहे आपण, आणि Forgiveness Prayer तर जरूर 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 करावी. नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम.